तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याचा तिसरा टप्पा वाटप जे सुरू झालेला आहे, तर शंभर टक्के सरसकट पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर उद्या सकाळी ठीक अकरा वाजल्यापासून हे जे रक्कम आहे ते तुमच्या थेट आधार लिंक बँक खात्यात इथं जमा होईल. सतरा हजार रुपये याप्रमाणे तुम्हाला आता मिळणार आहे पीक विम्याचा तिसरा टप्पा. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व बरेचसे जिल्ह्यामधून वगळण्यात आलेले आहे. तर सर्वात पहिले जे आहे, उद्या सकाळी ठीक अकरा वाजल्यापासून याची जी काही रक्कम आहे पीक विम्याची ते पीक विमा इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये जे काही निधी इथं उपलब्ध झालेला आहे तर नऊशे पासष्ट कोटी रुपये जे काही शेतकऱ्यांना व बरेच शेतकरी यापासून वंचित होते. तर आता नऊशे पासष्ट कोटी जे काही रक्कम आहे तर इथं नऊशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे जे काही थकीत थकबाकी होती व बरेच शेतकरी यापासून वंचित होते. तर आता असं सर्व जिल्ह्यांमध्ये तर त्याची यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर जे आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्या तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. तर ते स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपसुद्धा जमा झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाही. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही, तर त्याच्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. तर आता वाटप जे सुरू होणार आहे तर उद्या सकाळी ठीक अकरा वाजतापासून, तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर व बरेच शेतकरी या जिल्ह्यातील वंचित आहे. तर त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, नांदेड, नागपूर व ज्या जिल्ह्यांमध्ये जे काही रक्कम आहे ते मंजूर झाली होती पण वाटप झालेला नाही, तर त्यामध्ये बरेच जिल्हे आहेत. तर त्यामध्ये बीड, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर अशा जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं जाहीर झालेला होता. त्यानंतर याची रक्कमसुद्धा जाहीर झालेली होती पण वाटप अधिकही झालेला नव्हता. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर उद्या ठीक अकरा वाजता बसल्यापासून तर पीक विमा थेट तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल किंवा तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला क्रो क्रोम ब्राउझरवरती जाऊन पीक विमा असं टाकायचं आहे. त्यानंतर पीक विमा टाकल्यानंतर फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिला होता. नंबर टाकल्यानंतर एक सहा अंकी ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही खरीप सिलेक्ट करायचं आहे. तिथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, खरीप आणि रब्बी. तर तुम्हाला खरीप ज्या कोणाचा पीक विमा चेक करायचा आहे, खरीपचा चेक करायचा आहे तर खरीपवर क्लिक करा, रब्बीचा क्लिक करायचं असेल तर रब्बीवरती क्लिक करा. तर खरीप पीक विम्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं रेड कलरमध्ये दिसेल टोटल क्लेम. टोटल क्लेममध्ये जर तुमचा काही अमाऊंट दिसत असेल तर ते तुम्ही कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते चेक करू शकता, किंवा तिथं झिरो झिरो जर दाखवत असेल किंवा तुमचा स्टेटस अप्रूव्हल दाखवत असेल तर लवकरच जमा होईल. तर त्याबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन.